दादा, तुमची काय हालचाल आहे या वर्षीच्या मतदारसंघाविषयी?
मी माझ्या आयुष्यामध्ये 3 निवडणूक लढलो. एक पंचायत समितीची पहिल्यांदा लढलो 12मध्ये, 17मध्ये जिल्हा परिषदची निवडणूक लढलो आणि 19मध्ये विधानसभेची परत निवडणूक लढलो. या तिन्ही निवडणुकीचा अनुभव माझ्या वेगवेगळा राहिलेला आहे. परंतु मी लढताना भारतीय जनता पार्टीसोबतच लढलेला आहो आणि कमळचिन्हासोबत परस्पर विरोधात लढलो. त्यामुळं मी कमळवाले जे काही असेल त्यांना अजिबात घाबरत नाही. त्यांचं सगळे सिस्टम मला माहीत आहे, काम करण्याची पद्धत मला माहीत आहे. आणि मी मतदारसंघात विकास कामं मतदान मागताना मी विकास कामाच्या जोरावर मतं लोकांना मागायला लागलो. जातीच्या, धर्माच्या, पंथाच्या, पक्षाच्या भरवशावर मला मतदान तुम्ही करू नका असं मी उघडपणानं बोलून मतदारांना सांगायला लागलो की तुम्ही मला मतदान करताना विकास कामावर मतदान करा. या पद्धतीची माझी रचना आहे.
तुमचं काय वाटचाल आहे आणि तुम्हाला काय वाटत आहे लोकांची म्हणजे चर्चा वगैरे?
लोकांमध्ये विकास कामाच्याबद्दल गेल्या पंचवार्षिकमध्ये जे कामं केले, स्वातंत्र्यानंतर एवढा निधी या मतदारसंघामध्ये 2 वर्षाच्या कालखंडामध्ये आणला. पर्याय जर पाहिलं तर 2 वर्ष आमचे कोविड कोरोनामध्ये गेले, 1 वर्ष गुवाहाटीच्या भानगडीत गेलं, 3 वर्ष आमच्या वाया गेले, चुकीचे झाले, चुकीचं त्यावेळेस घडलं. परंतु त्यानंतर मी जे काही विकास कामं मंजूर करून आणले त्या सगळे कामं प्रत्यक्षात चालू झाले. आज मतदारसंघामध्ये 4372 कोटी रुपये निधी या मतदारसंघाच्या डेव्हलपिंगसाठी मी आणला. आरोग्य असेल, सिंचन असेल, धरणाचे कामं असेल, जलसंधारणाचे कामं असेल, कृषी क्षेत्राचे पाणंद रस्त्याचे कामं असेल, असे अनेक विकास कामं. रोजगाराच्या संदर्भात जर बोलायचं झालं तर प्रोड्युसर कंपनीच्या माध्यमातून रोजगार उपलब्ध करून देण्याचा मी प्रयत्न केला. की बचत गटांना रोजगार सुद्धा मोठ्या प्रमाणात उपलब्ध करून दिला. त्यांना मी विविध प्रकारच्या मशिनऱ्यासुद्धा दिल्या. तिकडे पाहिलं तर दलित बांधव असेल, आमचे आदिवासी बांधव असेल, त्यांनी जे कामं माझ्याकडनं अपेक्षित होते, माझ्याकडनं मागितले, ते सगळे कामं मी मंजूर करून दिलेले आहे. त्यामुळे मला मतदारांवर विश्वास आहे की जातीच्या, धर्माच्या, पक्षाच्या, पंथाच्या नावावर लोक मतदान करणार नाही. 2024च्या निवडणुकी म्हणजे येत्या निवडणुकीमध्ये लोक विकास कामावरच मतदान करेल.
तुमचं बूथ बांधणीचं नियोजन झालेलं आहे का?
सगळ्या गावात मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आदरणीय अजितदादा पवार यांच्या नेतृत्वात जो पक्ष चालते याची बूथ नोंदणी आमचे राज्याचे सदस्य आदरणीय बाळू पाटील कोडे, तालुक्याचे अध्यक्ष विजयराव वडसकर, निलेशराव गोमकाडे, त्यांचे सगळे सहकारी यांनी सगळी चांगली रचनात्मक बूथ बांधणी केलेली आहे.
आजच्या सभेला किती गर्दी होती लोकांची आणि काय उच्चांक गाठलेला आहे, काय म्हणणं आहे तुमचं त्याबद्दल?
मी वयाच्या 36 वर्षात आता पदार्पण करू राहिलो. माझे वडीलसुद्धा 65मध्ये पदार्पण करायला लागले. आमचे जवळ सहकारी आहे, बऱ्याच जणांनी 40, 30, 35 जे वय गाठलेले लोक आहे, आमचे सहकारी आहे, ते सगळे म्हणायला लागले की या मतदारसंघाच्या 75 वर्षाच्या कालखंडामध्ये एवढी भव्य दिव्य आणि डोळ्याचे पारणे फेडणारी सभा कधी झाली नाही आणि भविष्यात काही होईल अशी शक्यतासुद्धा दिसत नाही. जनतेचा प्रचंड प्रेम, उत्साह त्या सभेच्या निमित्तानं दिसून आला.
आणि मी पाहिलं का लोक, महिला आमच्या भगिनी माणसांना म्हणतो का तुम्ही खाली बसा, आम्हाला खुर्चीवर बसू द्या, ही सभा आमची आहे. अधिकारवाण्यानं सगळ्या महिला भगिनी बोलत होत्या आणि प्रचंड चेहऱ्यावर त्यांचा उत्साह त्या सभेच्या निमित्तानं दिसत आला.
वरुड शहरामध्ये जिकडे तिकडे तो म्हणजे तीच चर्चा होती की प्रचंड गर्दी, प्रचंड गर्दी.
गर्दीच्या आजपर्यंतच्या 75 वर्षाच्या उच्चांक गाठणारी, इतिहास तोडणारी ही सभा झाली.